ए ह्या कितने का?
हाय बी कर मरे. हा, अशी पूर्ण कचाकच जत्रा ही आहे ती भरलेली आहे.
कितके रुपया? 500 रुपया, फक्त 500 रुपया.
असं हे श्री माऊली देवीचं मंदिर आहे. नमस्कार गावाल्यानो, मी विष्णू सावंत पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण चाललो आहे वासुदेवच्या घरी जत्रेसाठी. सो मी पटापट रेडी होतो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटू वासुदेवच्या घरी. आपण आलो आहोत वासूच्या घराकडे आणि सगळे आपले मित्र देखील आलेले आहेत. ते या ठिकाणी बसलेत आणि बाकीचे आहेत ते त्या ठिकाणी बसलेले आहेत.
ह्यो आमचो कोमो. कितके रुपया? 500 रुपया, फक्त 500 रुपया. तसा कोण म्हणतो गायचा नु
आणि याचा आता टाइम झालेला आहे गर्लफ्रेंडचा कॉल यायचा. सो असा हा लपून छपून चॅटिंग करतो. जीवाला कंटाळलेला असा माणूस आहे, बघू शकता तुम्ही. सो गायच, इथे वासुदेव तयार होतो जत्रेला जाण्यासाठी. हॅलो गाईज, आता आपण आलो आलो आहोत वाफोलीच्या जत्रेला. मी आणि माझ्यासोबत असे सर्व मित्र आहेत. वासुने स्पेशल आम्हाला भोजनासाठी बोलवलं होतं. आता जेवलो वगैरे आणि आता थेट आलो इथे म्हणजे वाफोलीच्या जत्रेला. खूप सारे दुकानं देखील या ठिकाणी आलेले आहेत. मित्रमंडळी आपल्याला भेटलेले आहे. असं हे श्री माऊली देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिर या जत्रेनिमित्त सुंदर अशी लाईट्स लावून या मंदिराची सजावट केलेली आहे. आता आपण देवळात जाऊन पाया वगैरे पडून आलेलो आहोत. गाईज, इथे आपल्याला अजून एक मित्र भेटलेला आहे. आता आपल्याला भेटला आहे छोटल्या.
हाय बी कर मरे. हा, तिथे आपला छोटू भेटलेला आहे आणि या छोटूला आता आपल्याला आईस्क्रीम देणार आहे, कारण त्यांच्याच गावातली अशी जत्रा आहे. सो गाईज, सर्वांनी अशी कुल्फी मागितलेली आहे आणि आता सगळ्यांना कुल्फीचा आस्वाद घेणार आहे.
तुम्ही किती लक्ष विचारता, आपण काय बोलवू नाही माझ्या वरती सांगता.
सो गाईज, आपण आता वाफोलीची जत्रा फिरून झालेलो आहोत आणि आता आपल्या घरी जायचा टाइम म्हणण्यापेक्षा दुसऱ्या जत्रेला जायचा टाइम झालेला आहे. सो आता आपण इकडनं डायरेक्ट नेमळ्याला जाऊ दुसऱ्या जत्रेसाठी आणि या सर्व मित्रांना मी इथे टाटा बाय बाय करेन. सो गाईज, वाफोलीच्या जत्रेहून आता आपण आलेलो आहोत नेमळ्याच्या जत्रेला आणि ही जत्रा कचाकच फुल अशी भरलेली आहे. सो आता तुम्हाला नेमळ्याची जत्रा कशी आहे ती तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. ती सातेरी देवीची अशी जत्रा आहे आणि या जत्रेसाठी मी, प्रसाद आणि छोटूसे आम्ही तिघ जण आलेलो आहोत. प्लास्टिकच्या बादल्या वगैरे या ठिकाणी आहेत, या साईडला उशा वगैरे आहेत आणि अशी पूर्ण कचाकच जत्रा ही आहे ती भरलेली आहे. अशा मंदिराच्या आजूबाजूला असे पूर्ण दुकानं लागलेली आहेत. रोडच्या या साईडला देखील अशी दुकानं लागलेली आहेत आणि या साईडला देखील कचाकच गर्दी आहे. 303.
303 नहीं, 300 का एक है भाई.
300 3.
एक कैसा? एक कैसा?
एक 300 रुपये का.
300 रुपये आमच्या वाडीत तर 100 गावता.
ना ना ना, वीडियो के सामने देखो, वीडियो के सामने देखो थोड़ा.
हा, ते का सांग सांग त्याच्या वांगडा हिंदी बोल मरे.
300 नाही तर 100 देतात आता घेतो आम्ही.
मराठीतच बोला पाहिजे.
500 का जोड़ी है भाई, इससे कम का ना.
500. 500 बिनशे काय ना, 300 देतो तर 3 घेतो आता तुझा तू का दे, आम्ही जातो घरात.
जिपल्या कचरा काढून घ्या बरं.
ए, ह्या कितने का?
<laughs>
अरे हमारे यात्रों पे ना 100 रुपए का दो दिया.
ए ए, त्याका सांग, वो पॅक होता तो अच्छा होता, उसको जाली है अभी.
माझी बायला नाही ना, तर बायला चूप तरी घेतला.
कॅश काढून जाऊ.
हाँ भाई.
हा.
आता हूँ, आता हूँ.
नुकताच आलेला आहे आणि त्याला आता गर्लफ्रेंडचा कॉल आलेला आहे आणि तो गर्लफ्रेंड सोबत बोलत आहे.
चल, आपण जाऊया.
पाहिजे आता स्पेशल चहा घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि ते गरमागरम असे स्पेशल चहा तयार होत आहे.
काय घे?
सांग मरे ते का 3 2 5.